उल्हासनगरच्या शांतीनगर रस्त्यावर असलेल्या सोलापूर गादी कारखान्याला गुरुवारी सायंकाळी भीषण आग लागली. या आगीत संपूर्ण दुकान जळून खाक झालं असून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. या दुकानात मोठ्या प्रमाणात कापड आणि कापूस असल्यानं आगीनं काही वेळातच रौद्ररूप धारण केलं. उल्हासनगर महापालिका अग्निशमन दलाच्या जवानांकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. ही आग कशामुळे लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.